श्रीरामपुरात कुजलेल्या अवस्थेत युवकाचा मृतदेह. संगमनेर रोडवरील पाटबंधारे विभागाजवळील हनुमान मंदिराशेजारील बंद खोलीत सापडला मृतदेह. श्रीरामपूर शहरात शनिवारी संध्याकाळी 6:30 वाजताच्या सुमारास खळबळजनक घटना उघडकीस आली. संगमनेर रोडवरील पाटबंधारेच्या जागेजवळ नॉर्दर्न ब्रांच हनुमान मंदिराशेजारील बंद खोलीत एका 21 वर्षीय युवकाचे धडापासून वेगळे झालेले पूर्णतः कुजलेले मुंडके आढळून आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वासामुळे उघड झाली ही भीषण सत्यता. मिळालेल्या माहितीनुसार या परिसरातील नागरिकांना मागील 3 महिन्यांपासून तीव्र दुर्गंधीचा अनुभव येत होता, परंतु नेमका वास कुठून येतो आहे हे स्पष्ट झाले नव्हते. शनिवारी नगरपालिकेचा एक कर्मचारी लघुशंकेसाठी संबंधित ठिकाणी गेला असता त्याला आत काहीतरी संशयास्पद आहे असे जाणवले. खोलीत डोकावून पाहिले असता त्याला पूर्णपणे कुजलेले आणि धडापासून वेगळे झालेले मुंडके दिसले. मृतदेह कुजलेला पण जळालेला नाही. प्राथमिक तपासात असे दिसून आले की संबंधित तरुणाने आत्महत्या केली असावी. गळफास घेतल्यानंतर अनेक दिवसांपासून मृतदेह खोलीतच पडून असल्याने तो कुजून काळा सडलेला होता. मृतदेहाची स्थिती पाहून तो जळल्यासारखा भासत असला तरी प्रत्यक्षात जळालेला नाही असे पोलीस सूत्रांकडून कळले. घटनास्थळाजवळ गणपती विसर्जनासाठी आलेल्या नागरिकांची गर्दी झाली होती. त्याचवेळी एका युवकाने पोलिसांना धक्कादायक माहिती दिली. सर, माझा भाऊ 2 महिन्यांपूर्वी हरवला आहे. तो मृतदेह माझ्याच भावाचा आहे की नाही हे मला बघायचे आहे, असे त्याने सांगितले. त्यानंतर मृतदेहाच्या अंगावरील कपडे, चप्पल, मोबाईल आणि खिशातील रोख रक्कम यांच्या आधारे त्या युवकाच्या भावाची ओळख पटली. मृतदेह हा महेश डोरले, वय वर्ष 21, राहणार गोंधवणी या ग्राफिक डिझायनर तरुणाचा असल्याचे निश्चित करण्यात आले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. घटनेचे नेमके कारण काय, आत्महत्येमागचे कारण नेमके कोणते याचा तपास पोलीस करत आहेत. या भयानक घटनेमुळे श्रीरामपुरात एकच खळबळ माजली आहे. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी प्रशांत भोसले.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.